काळजी कुलुपास हल्ली वाटते, सारखी हरेक किल्ली वाटते. एक दंगा वारला कर्फ्यू मध्ये, एक दंगा वारला कर्फ्यू मध्ये, एवढी सुनसान गल्ली वाटते. आणि कापते फांदी बुडाच्या खालची, कापते फांदी बुडाच्या खालची, जिंदगी ही शेख चिल्ली वाटते, जिंदगी ही शेख चिल्ली वाटते. गझल घेतो. नको नको ते गोळा करतो, नको नको ते गोळा करतो, उठा ठेव ही डोळा करतो. नको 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 ते गोळा करतो, उठा ठेव ही डोळा करतो. खराब करुनी अंग स्वतःचे, साफसफाई बोळा करतो. खराब करुनी अंग स्वतःचे, साफसफाई बोळा करतो. पाठीवर मी झूल टाकतो, स्वतः स्वतःचा पोळा करतो. पाठीवर मी झूल टाकतो, स्वतः स्वतःचा पोळा करतो. आणि बघून घेतो बघायचे ते, बघून घेतो बघायचे ते, नंतर कानाडोळा करतो. ती देहाचा विस्तव करते, ती देहाचा विस्तव करते, मी माझा पाचोळा करतो. ती देहाचा विस्तव करते, मी माझा पाचोळा करतो. आणि भूक कावळा होऊन उडते, भूक कावळा होऊन उडते, मी पिंडाचा गोळा करतो. भूक कावळा होऊन उडते, मी पिंडाचा गोळा करतो. गझल घेतो दुसरे, ते घेतो होतो. मरावे वृद्ध झाल्यावर, मरावे वृद्ध झाल्यावर, व्यथा समृद्ध झाल्यावर. मरावे वृद्ध झाल्यावर, व्यथा समृद्ध झाल्यावर, आता शुद्धीत आलो मी, नशा बेशुद्ध झाल्यावर. आता शुद्धीत आलो मी, नशा बेशुद्ध झाल्यावर. आणि अजून सिद्धार्थ आहे मी, अहिंसा बुद्ध झाल्यावर. अजून सिद्धार्थ आहे मी, अहिंसा बुद्ध झाल्यावर. आणि गझल घेतो. दूर माणसे करते सडकी, फार चांगली असते कडकी. दूर माणसे करते सडकी, फार चांगली असते कडकी. धन्यवाद.
दूर माणसे करते सडकी, फार चांगली असते कडकी. हवी तेवढी लाव आग तू, हवी तेवढी लाव आग तू, शीतल बनते तितकी मडकी. हवी तेवढी लाव आग तू, शीतल बनते तितकी मडकी. आणि एक दिवस ठरलेला असतो, एक दिवस ठरलेला असतो, असे इमारत म्हणते पडकी. एक दिवस ठरलेला असतो, असे इमारत म्हणते पडकी. आणि विझण्याआधी दिवा फडफडे, विझण्याआधी दिवा फडफडे, तुला एकदा भरेल धडकी. विझण्याआधी दिवा फडफडे, तुला एकदा भरेल धडकी. आणि फुरसत मध्ये बनली दुनिया, फुरसत मध्ये बनली दुनिया, मीच एकटा तडका फडकी. फुरसत मध्ये बनली दुनिया, मीच एकटा तडका फडकी. आणि शेवटचा शेर की आपली एक्झिट असेल हसरी, असो भले ही एंट्री रडकी. आपली एक्झिट असेल हसरी, असो भले ही एंट्री रडकी. दूर माणसे करते सडकी, फार चांगली असते कडकी, फार चांगली असते.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.